या आत्महत्येपूर्वी तरुणाने दोन पत्र लिहिली होती. यातील एक पत्र आईसाठी होतं तर दुसरं पत्र त्याने मित्रासाठी लिहिलं होतं. या पत्रात त्याने तरुणांना लग्न न करण्याचा सल्ला दिला आहे. तसेच भारत सरकारकडे कायद्यात बदल करण्याची मागणी केली आहे. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशच्या इंदूरमध्ये ही घटना घडली आहे. बाणगंगा पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या नितीन पिडियारने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नीच्या जाचाला कंटाळून त्याने हे टोकाचं पाऊल उचललं आहे. आत्महत्या करण्यापूर्वी तरुणाकडे सुसाईड नोट सापडली. यामध्ये तरुणाने त्याच्या आत्महत्येसाठी पत्नी वर्षा शर्मा, सासू सीता शर्मा आणि वहिनी मीनाक्षी यांना जबाबदार धरले आहे. पत्नीच्या छळामुळे तो त्रस्त असल्याने त्याने हे पाऊल उचलले. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. नितीनने आत्महत्येपूर्वी दोन सुसाईड नोट लिहिल्या होत्या. त्याने या सुसाईड नोटमध्ये आईच्या नावे एक संदेश लिहिला आहे. माझ्या जाण्याने रडू नकोस आणि कोणालाही रडू देऊ नको. जर तुम्ही लोक दुःखी झालात तर मला मृत्यूनंतर देखील त्रास होईल. मी तुझा मुलगा म्हणून परत येईन, असे त्याने आईला लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. तसेच मित्रांना लिहिलेल्या पत्रात त्याने लग्न न करण्याचा सल्ला दिला आहे. सरकारने हुंडाबंदी कायद्यात बदल करावा, महिला त्याचा गैरवापर करत आहेत, असेही त्यांनी सुसाईड नोटमध्ये म्हटले आहे. एन डी टी व्हीशी बोलताना नितीनच्या कुटुंबियांनी सांगितले की दोघांनीही आर्य समाज परंपरेनुसार प्रेमविवाह केला होता. लग्नाला सहा वर्षे झाली होती. त्याचवेळी मुलगी आणि तिचे कुटुंब सतत हुंडा परत करण्याबद्दल बोलत होते. नितीनच्या कुटुंबियांनी सांगितले की लग्न आर्य समाज परंपरेनुसार झाले असल्याने हुंडा घेण्यात आला नाही. तसेच ती मुलगी नितीनवर वेगळे राहण्यासाठी सतत दबाव आणत होती. काही काळापूर्वी ती तिच्या माहेरी गेल्यापासून ती तिच्या सासरच्या घरी परतलीच नाही. मुलीचे कुटुंबीय नितीनच्या कुटुंबातील सदस्यांना तिच्या मुलांशी बोलू देत नव्हती. नितीनच्या आईला आणि मोठ्या भावाला हुंडा घेण्याच्या आरोपाखाली राजस्थानमध्ये तुरुंगात जावं लागले होते. त्यानंतर सत्य बाहेर आल्यानंतर त्याला सोडून देण्यात आले. मात्र दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी तरुणाचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. तसेच मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून अधिकचा तपास सुरू केला आहे. मात्र अशा प्रकारच्या वागण्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.